नमस्कार मंडळी, येत्या 15 सप्टेंबरपासून स्टार प्रवाहावर दोन नवीन मालिका दाखल होत आहेत. यामध्ये दुपारी 2 वाजता चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव, तर रात्री 9 वाजता आदिनाथ कोठारे, अजय पुरकर, ईशा नाईक यांची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान या दोन मालिकांचा समावेश आहे. यामुळे आता लपंडाव मालिकेसाठी आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका बंद होत आहे. अगदी 9च महिन्यात ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. 13 सप्टेंबर रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार. नुकताच स्टार प्रवाहाने या मालिकेच्या शेवटच्या भागाचा प्रोमो शेअर केलाय. या शेवटच्या भागात मालिकेतील आई आणि बाबा ही गावाकडे जायला निघणार आहेत. मालिकेतील निवेदिता सराफ म्हणजे स्मिता ही तुळशीला वंदन करून सांगताना दिसते, ज्या पद्धतीने माझा तू सांभाळ केला तसं माझ्या लेकरांचीही काळजी घे, त्यांनाही सांभाळ, आम्ही कायमचे आता गावी चाललोय असं म्हणून सगळ्यांना एकत्र राहण्याचे आणि आनंदी राहण्याची सूचना निवेदिता सराफ करताना दिसते. दरम्यान या मालिकेबद्दल सांगायचं झालं तर पहिल्या 2 आठवड्यात या मालिकेने बंपर असा TRP घेतला, मात्र त्यानंतर या मालिकेच्या TRPत मोठी घट झाली. अखेर TRP कमी असल्या कारणाने ही मालिका आता स्टार प्रवाहाला बंद करावी लागत आहे. दरम्यान आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.